घोटी त्र्यंबकेश्वरचे शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार. रस्त्याच्या कामाला विरोध कायम, मोजणी करणाऱ्यांना पाठवले माघारी. घोटी ते त्र्यंबकेश्वर या रस्त्याच्या विस्तारीकरणास शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. शेतकऱ्यांना विश्वासात घेत नाही तोपर्यंत इंचभरही जमिनीची मोजणी होऊ देणार नाही या भूमिकेवर शेतकरी ठाम असून पुढील आठवड्यात या संदर्भात जिल्हाधिकारी भूसंपादन अधिकाऱ्यांना भेटण्याचा निर्णय गुरुवारच्या बैठकीत घेण्यात आला. घोटी ते त्र्यंबकेश्वर या 52 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 14 ऑक्टोबर रोजी शासनाने अधिसूचना जारी केली. त्यानुसार चौपदरीकरण रस्त्यासाठी 20 गावांमध्ये रस्त्यालगतचे भूसंपादन करायचे आहे. कुंभमेळ्याच्या नावाखाली हा रस्ता थेट वाढवण बंदरापर्यंत घेऊन जाण्याचे नियोजन आहे. रस्त्याच्या रुंदीकरणाला शेतकऱ्यांचा विरोध असून मोजणी करण्यासाठी येणाऱ्या खाजगी कंपनीचे कर्मचाऱ्यांनी पुन्हा त्यांना माघारी पाठवले आहे. त्यानंतर कृती समितीने शेवगेडांग येथे शेतकऱ्यांची बैठक घेतली आणि यात रस्त्याला विरोध कायम ठेवण्याची भूमिका मांडत शेतकऱ्यांनी मोजणीही करू न देण्याचा इशारा दिला आहे. परस्पर कोणी शेतात मोजणीसाठी आल्यास त्यांच्या विरोधात थेट गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. आणि या संदर्भात जिल्हाधिकारी आणि भूसंपादन अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर पुढील भूमिका जाहीर करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी शेती कृती समितीचे अध्यक्ष नागेश गायकर, उपाध्यक्ष सपन परदेशी, विवेक कुटके, गोरख वाजे, भाऊराव डगळे, विलास आचारी, नवनाथ कोठोळे यासह शेतकरी उपस्थित होते. प्रशासनाने शेतकऱ्यांना भूसंपादनाविषयी नोटीस बजावताना मागील महिन्याची तारीख टाकल्याचा आक्षेप या शेतकऱ्यांनी घेतला आहे. तसेच 14 ऑक्टोबरला अधिसूचना प्रसिद्ध झाली, मात्र त्याच्या एक महिना आधी सप्टेंबर 2025 कामाची निविदा का प्रसिद्ध करण्यात आली याविषयी शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे.
घोटी ते जव्हार 160 ए आमचा सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी त्र्यंबकेश्वर. लोहशिंगवे गावात बिबट्याच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू झालाय. सुदाम म्हाळू जुंद्रे, वयवर्ष 35, राहणार मळेवस्ती, लोहशिंगवे असे या व्यक्तीचे नाव आहे. पहाटेच्या सुमारास गावात घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. गेल्या काही वर्षात दारणाकाठी बिबट्याने घेतलेला हा तिसरा बळी आहे. याआधी दोन वाडेतील वृद्ध आणि लहान मुलगा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाला होता. वालदेवी नदीकाठच्या वडनेर भागात गेल्या 2 महिन्यात 2 बालके बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाले. दरम्यान लोहशिंगवे येथील बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेला सुदाम जुंद्रे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. डॉक्टरांचा अहवाल आल्यानंतरच या घटनेवर प्रकाश पडेल असे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोहशिंगवे गावातील सुदाम जुंद्रे हे गुरुवारी सायंकाळी घराजवळ ठेवलेले टोमॅटोचे कॅरेट गाडीत भरण्यासाठी बाहेर पडले. रात्री उशिरापर्यंत ते परतले नाहीत आणि परिसरातील मंगेश पिराजी पाटोळे हे शेतकरी नेहमीप्रमाणे पहाटे 3 वाजता भाजीपाला विक्रीसाठी या रस्त्यावरून गेले. परत येताना पहाटे 5ला त्यांना नारायण जुंद्रे यांच्या घराजवळ सुदाम जुंद्रे रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेले दिसले. त्यांच्या पोट, गळा, मानेवर बिबट्याने गंभीर जखमा केल्याचे दिसले. नागरिकांनी ग्रामपंचायत सदस्य युवराज जुंद्रे यांनाही घटना सांगितली. सुदाम यांचा भाऊ मधुकर यालाही माहिती मिळताच तो घटनास्थळी त्वरित आला. गावकऱ्यांनी देवळाली पोलीस ठाणे आणि वनविभागाला माहिती दिली. वनविभागाचे अधिकारी प्रशांत खैरनार, सुमित निर्मळ दाखल झाले. देवळाली कॅम्पच्या पोलीस अधिकाऱ्यांनी पंचनामा केला. 15 बिबट्यांचा वावर. सुदाम जुंद्रे हे मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या पश्चात आई वडील, एक भाऊ, 2 बहिणी असा परिवार आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. ग्रामपंचायत सदस्य लोहशिंगवे परिसरात आठवड्यातून 2 वेळा बिबट्याचे हल्ले होत आहेत. सध्या 10 ते 15 बिबट्यांचा वावर आहे. आम्हाला दुग्ध व्यवसाय सोडून रोजगाराचे इतर साधन नाही. शहरात हल्ला झाला तर सर्व यंत्रणा जागी होते, पण खेड्यातील लोकांच्या जीवाला काही किंमत नाही का? वडनेरला लहान मुलांवर हल्ला झाला तेव्हा संपूर्ण प्रशासन सक्रिय झाले, मग आमच्यासाठी वेगळा न्याय का? या प्रश्नावर ठोस उपाययोजना होत नाही तोपर्यंत आम्ही सुदामच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही. शासनाने आता तरी लक्ष घालून या भागातील बिबट्यांचा बंदोबस्त करावा. Deolali camp, Jai Bhavani road, Wadnera gate, Deolali गाव यासारख्या दाट लोकवस्तीच्या भागात बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. वनविभागाच्या वतीनं 4 पिंजरे लावण्यात आलेले असून ड्रोन कॅमेरा माध्यमातून बिबट्यांचा शोध घेतला जाणार असल्याचं वनविभागाने म्हटलेलं आहे. सुदाम जुंद्रे यांच्या घराजवळ आमचा मळा आहे. आमच्या मळ्यात 3 बिबटे जेरबंद झाले आहेत. पुन्हा बिबटे मादी आणि अजून एक नर बिबटे आहे. त्यांना जेरबंद करणे गरजेचे आहे. जगन पाटोळे, रहिवाशी लोहशिंगवे यांनी म्हटलेलं आहे. लोहशिंगवे गावातील घटनेची माहिती मिळताच देवळाली कॅम्प पोलिसांनी सकाळी घटनास्थळी पंचनामा केला. याबद्दल जिल्हा रुग्णालयातील जिल्हा डॉक्टर यांनी संशय व्यक्त केल्यानंतर पुन्हा शुक्रवारी दुपारी पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा करण्यात आला. शोकाकुल वातावरणात सुदाम जुंद्रे यांचे अंत्यसंस्कार. लोहशिंगवे गावातील युवक सुदाम जुंद्रे या युवकाला बिबट्याने ओढून नेत ठार केल्याची घटना घडल्याने दिवसभर गाव शोकाकुल वातावरणात होते. रात्री 8च्या सुमारास शोकाकुल वातावरणात सुदाम जुंद्रे यांचे अंतिम संस्कार करण्यात आले.
त्याची आता त्याला ही घटना घडली ना, त्याचं काहीतरी भरपाई, चौकशी करून भरपाई काहीतरी व्यवस्थित केलं पाहिजे बुवा त्याला मदत.
ते त्याला चालते का? हा. केली करेल त्यांनी, काहीच नाही करेल, काहीच करेल नाही.
तो गरीब हातावरले माणसं आहे, गरीब परिस्थिती पाहतो तुम्ही.
हा, तुम्ही सांगू.
तर त्यांनी काहीतरी मदत करायला पाहिजे, काच्यावर काहीतरी कारवाई ठोक करायला पाहिजे बुवा असं.
त्यांना अनुभवच नाही, काय सांग.
2-4 महिने झाले तेव्हा एकदम एकदम मोठा बोकडा येईल का गेला तो बघ, सरपंच नाका दिला मग याल ते ना, मग सकाळी याल ते 6 वाजता केली.
आणि तोही बी बकऱ्या वळीतो.
त्यांनी हेच सांगितलं बा, त्याच्यावर कारवाई त्याला वाता होईल तेवढी लवकरात लवकर मदत व्हावं असं. ते वाघांचा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.